आता मी बारी छान बनवली.
हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. मी MONI, MONI इंडियन चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज करणार आहोत गावाकडचं झणझणीत असं मटणाचं कालवण, मटणाची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वाटणासाठी घ्यायचं आहे आपल्यांना लसूण, अद्रक, धने, खोबरं आणि हे सगळं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचंय. तुम्हाला वाटत असेल म्हणजे जमत असेल तर तुम्ही वाटणामध्ये अजिबात पाणी घालू नका. पण इकडे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण मम्मीच्या मिक्सरवरती ना ते मसाला बारीकच होत नव्हता, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपल्यांना फोडणीसाठी लागणार आहे तेल. तेल मी टोपात टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक असा, तो फोडणीसाठी घालायचा आहे. आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तेल जास्त घालायचं नाहीये, थोडंसं तेल घालून घ्यायचंय. आणि मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी घालायचं नाही अजिबात, हे कलेजी आहे. याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, मीठ घालून घ्यायचंय आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. याला अजिबात पाणी घालायचं नाहीये. मटणाचं आपलं स्वतःचं असं पाणी आहे, ते पाणी सुटू द्यायचं आहे. पूर्ण मसाला कोरडा होईपर्यंत छान खमंग असं फ्राय करून घ्यायचंय. एके साईडला मी मटणामध्ये टाकण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही चिकन बनवा, व्हेज बनवा, नॉनव्हेज बनवा, त्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. कालवणाची जी टेस्ट असते ती गरम पाण्यामुळे छान मेंटेन राहते. झाकण ठेवून मी छान मसाला असा फ्राय करून घेते. पूर्ण पाणी मसाल्याचं मी कोरडं करून घेतलंय. बघू शकता छान तेलही सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड करूया.
तुम्हाला पिण्यासाठी सूप हवं असेल तर थोडं पाणी जास्त घाला आणि सूप काढून घ्या पिण्यासाठी. एका एका गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यात आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे आणि ही भाजी जास्त क्वांटिटीमध्ये आहे त्यामुळे कांदा इथे भरपूर घेतलेला आहे. कांदा छान मी भाजून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं तेलही घालून घ्यायचंय. कांदा आपला छान असा गोल्डन ब्राऊन असा भाजून झालेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी आता कट केलेलं खोबरं, चार पाच काजू घातलेले आहे. याला छान भाजून घ्यायचंय, खमंग असं भाजून घ्यायचंय. त्यानंतर या छोट्याशा ग्लासमध्ये तांदूळ आहे. भाजी जास्त प्रमाणात आहे, जास्त लोकांसाठी आहे. भाजीला घट्टपणा येण्यासाठी ही माझी ट्रिक आहे. तांदूळ घातल्यानंतर भाजीला छान दाटसरपणा येणार आहे. आणि कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं वाटून घ्यायचं आहे. आणि मी थोडं थोडं करून मसाला सगळा वाटून घेतलेला आहे, कारण मसालाही आपला जास्त क्वांटिटीमध्ये होता. छान तेल टाकून मसाला खमंग असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मसाला फ्राय करताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, जेणेकरून मसाला लवकरही फ्राय होतो आणि छान असा खमंग फ्राय होतो. आणि हे पॅकेट आहे, पॅकेटचे मसाले आहे, जे की मटन मसाला आहे, तो एक पॅकेट मी घालून घेतला आहे. हे घरचे मसाले आहेत, आईने माझ्या घरी बनवलेला मसाला आहे, तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. आणि आपण याच्यामध्ये आता शिजलेलं मटण घालूया. आणि जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. आमच्याकडे पीस जास्त कोणी खात नाही, पण आम्हाला रस्सा पाहिजे असतो भाकरीसोबत कुस्करून खाण्यासाठी आणि रस्सा पिण्यासाठी सुद्धा. त्यामुळे मी इथे कालवण जास्त केलेलं आहे. एके साईडला माझी वहिनी भाकरी करते, तिने सर्व भाकरी करून घेतलेल्या आहे, म्हणजे करते ती, आणि तीच भाकरी करणार आहे कारण मी भाजी केलेली आहे. असं एकटी ती मला काही करू देत नाही, तसं ती मला काहीच करू देत नाही.
आणि कधीही मम्मीकडे गेल्यानंतर तिच्यासोबत मी किचनमध्ये असतेच, तिला मदत करतच असते मी. आम्ही छान गप्पा गोष्टी करत करत नणंद भाऊजाया स्वयंपाक करत असतो. आणि माझी मम्मी काही किचनमध्ये येत नाही हल्ली. माझ्या मम्मीला किचनची अजिबात सवय राहिलेली नाही आहे आता. आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. कालवणाला छान अशी तरी आलेली आहे, रंग अगदी सुरेख आलेला आहे. आणि आपली मटणाची रेसिपी, मटणाचं कालवण रेडी आहे.
आता मी भाजी छान बनवली.
हो.